नमस्कार. आपल्या क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीचा 2025चा झेप परीक्षेतला पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी उत्कर्ष कोकरे आणि त्याचे पप्पा आणि मम्मी आपल्या अकॅडमीला भेट देत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
नमस्कार, मी अण्णा किसन कोकरे, राहणार पंधरे धुमाळवाडी या भागात आम्ही शिक्षण घेतो. हा माझा मुलगा दहावीला विठ्ठल माध्यमिक भिकोबानगर स्कूलमध्ये शिकत होता. तिथं आम्हाला माहिती मिळाली की बारामतीला क्रिएटिव्ह अकॅडमी यांनी टॅलेंट झेप ही परीक्षा ठेवलेली आहे. या परीक्षेसाठी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही इथं येऊन रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यानंतर परीक्षेच्या तारखेला येऊन परीक्षा दिली. त्या परीक्षेमध्ये आमच्या मुलाला उच्चांकी मार्क मिळाले. त्या मार्काच्या आधारे त्यांनी जे बक्षीस ठेवली होती त्या 50 बक्षिसामध्ये प्रथम बक्षीस होतं कॉम्प्युटर संगणक, तो आम्हाला सेट त्यांनी दिला आणि तिथून पुढं शिक्षणासाठी त्यांनी फ्री फ्री ॲडमिशन आम्हाला देऊन त्याला शिक्षणासाठी इथं ॲडमिशन दिलेलं आहे आणि तो आता सध्या शिकत आहे.
अशाच पद्धतीने मी महाराष्ट्रातील सर्व मुलांना या परीक्षेमध्ये त्यांचा सहभाग नोंदवण्याकरिता नम्र विनंती करतो.
तरी महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आपली 2026ची जी झेप परीक्षा आहे ती 11 जानेवारीला आहे. तर त्या 11 जानेवारीला सगळ्यांनी परीक्षा द्यायची आणि अशाच बक्षिसांचा स्वीकार करायचा आहे आणि 100% स्कॉलरशिपही तुम्हाला मिळू शकते. आपण ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.